मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, खेळ असो की राजकारण त्यात विजय पराजय या गोष्टी आल्याच. मात्र याच पराभवाचा बदला घेण्यासाठी देखील राजकारण असो किंवा खेळ असो यामध्ये गोष्टी चालतात किंवा तो बदला घेतला जातो. नुकत्याच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका झाल्या, निकालही लागला आणि अनेक मातब्बर नेते या निवडणुकीत पराभूत झाल्याचं आपण पाहिलं. तर अशा अनेक नेत्यांनी ज्यांचा फारसा परिचयही नव्हता अशांनीही विजय मिळवला. मात्र या जय पराजयाच्या चर्चेमध्ये अशाही काही चर्चा आता आपल्या कानावर येत आहेत, त्या म्हणजेच लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेल्या नेत्यांच्याही. आता तुम्हाला वाटेल पराभूत झालेल्या नेत्यांच्या कसल्या चर्चा, तर या पराभूत झालेल्या नेत्यांच्या चर्चा का होत आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले असले तरी विधानसभा निवडणुकीत आपल्या पराभवाचा बदला घेतलेले काही खालील खासदार आणि नेते आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. या नेत्यांनी त्यांच्या पराभवाचा बदला नेमका कसा घेतलाय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओची आपण सुरुवात करणार आहोत भाजपचे माजी खासदार आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र sujay vikhe यांच्यापासून. अहमदनगर अर्थात अहिल्यानगर जिल्ह्यातल्या विखे विरुद्ध थोरात या घराण्यामध्ये राजकीय संघर्षाची मोठी परंपरा किंवा मोठा इतिहास आहे असं म्हटलं जातं. आणि हा संघर्ष वर्चस्वाचा संघर्ष आहे, हा संघर्ष सत्तेचा आहे. त्यामुळे राजकारणामध्ये कधी कुणाला खाली ओढायचं किंवा कधी कुणाला मदत करायची या गोष्टी आलटून पालटून या दोन घराण्यामध्ये आजवर होत आलेल्या आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये sujay vikhe हे नगर दक्षिणचे लोकसभेचे उमेदवार होते, तर विखे यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे nilesh lanke हे राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार होते. mahavikas aghadi विरुद्ध महायुतीमध्ये झालेल्या या सामन्यात congress चे ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांनी sujay vikhe यांच्या पराभवासाठी मोठी ताकद लावली होती असंही बोललं गेलं. त्यांच्या या ताकदीमुळे sujay vikhe पराभूत झाले असं म्हटलं जातं. लोकसभेला पराभूत झाल्यानंतर sujay vikhe यांनी थोरात यांच्यावर टीका करायला सुरुवात केली. तसंच विधानसभा निवडणुकीमध्ये थोरात यांना आपण धडा शिकवणार यासाठी त्यांनी मोर्चे बांधणीही केली. sangmner इथं झालेल्या भाजपच्या मेळाव्यामध्ये विखेंच्या वक्तव्यामुळे दोन नेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात शाब्दिक संघर्ष मागच्या काळात आपल्याला पाहायला मिळाला. अर्थात यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला पराभूत करण्याची किमया विखे कुटुंबाने केली असं म्हणावं लागेल. थोरात हे sangmner या विधानसभा मतदारसंघामध्ये यंदा नवव्यांदा रिंगणामध्ये होते. शिवसेनेचे amol khatal यांनी थोरात यांचा पराभव केला. उमेदवार जरी शिवसेनेचा असला तरी त्या उमेदवाराला भक्कमपणे साथ देण्याचं काम हे sujay vikhe पाटलांनी केल्याच्या चर्चा आता नगर जिल्ह्यात होत आहेत. अर्थात sujay vikhe यांनी आपल्या लोकसभेतल्या पराभवाचा बदला घेतला असं देखील म्हटलं जात आहे. मंडळी, यानंतरच्या पुढच्या नेत्या म्हणजेच अमरावतीच्या माजी खासदार navneet rana. यंदाच्या लोकसभेला navneet rana यांचा congress चे उमेदवार बळवंत वानखडे यांनी पराभव केला आणि हा पराभव करण्यासाठी congress च्या विदर्भातल्या महत्त्वाच्या नेत्या yashomati thakur यांनी मोठी ताकद लावली होती. तसंच प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी देखील राणा यांच्या पराभवासाठी प्रयत्न केल्याच्या चर्चा आहेत. अर्थात महायुतीमध्ये असतानाही कडू यांनी राणा यांच्या विरोधात आपल्या पक्षाचा उमेदवार दिला होता आणि या महायुतीच्या दोन्ही नेत्यांमध्ये मतविभागणी झाल्यामुळे राणा पराभूत झाले असं विश्लेषण केलं गेलं.
तर याच लोकसभेतल्या पराभवाचा बदला घेण्यासाठी राणा यांनी देखील यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठे कष्ट घेतल्याचं आपण पाहिलं. सोशल मीडियाला navneet rana यांचे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेत आणि या व्हिडिओमध्ये navneet rana यांनी धनुष्यबाण हाती घेऊन निशाणा साधल्याची ऍक्टिंग देखील केलेली आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून yashomati thakur आणि बच्चू कडू यांना उद्देशूनच हा व्हिडिओ होता असंही म्हटलं जातं. यंदाच्या विधानसभेला congress च्या नेत्या yashomati thakur या tivsa मतदारसंघातून पराभूत झाल्या, तर प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू हे देखील achalpur या त्यांच्या मतदारसंघात पराभूत झाले आणि या दोन्ही नेत्यांच्या पराभवासाठी navneet rana यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला होता अशा चर्चा आहेत. याचाच अर्थ असा की navneet rana यांनी आपल्या लोकसभेतल्या पराभवाचा विधानसभेच्या निवडणुकीत yashomati thakur आणि बच्चू कडू यांचा पराभव करून बदला घेतला असं म्हटलं जातं. यानंतरचं नाव येतं ते भाजपचे माजी खासदार माढा लोकसभेला पराभूत झालेले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं. लोकसभा निवडणुकीवेळी रणजितसिंह नाईक यांच्या उमेदवारीला विरोध करत मोहिते पाटील घराण्यानं महायुतीकडून तिकिटाची मागणी केली होती आणि हे आपण मागच्या काळात पाहिलं. मात्र भाजपनं रणजितसिंह नाईक यांनाच उमेदवारी दिल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटलांनी बंडखोरी करत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आणि रणजितसिंह नाईक यांच्या विरोधात लोकसभा लढवली. रणजितसिंह नाईक विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा झालेल्या सामन्यात धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले आणि रणजितसिंह नाईक पाटलांना पराभूत करण्यात आलं. रणजितसिंह नाईक यांचा पराभव करण्यासाठी मोहिते पाटील घराणं जितकं महत्त्वाचं होतं तितकंच रामराजे नाईक निंबाळकर हे देखील होते असं म्हटलं जातं. विशेष म्हणजे निंबाळकर यांचा आपण प्रचार करणार नाही असं रामराजे नाईक यांनी ठणकावून सांगितलं होतं. तसंच त्यांनी शरद पवार गटाचे असणारे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना साथ दिल्याचंही आपण बघितलं. त्यामुळे एकंदरीतच या विरोधामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर लोकसभेला पराभूत झाले. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत रणजितसिंह निंबाळकर यांनी फलटण विधानसभा मतदारसंघातले उमेदवार महाविकास आघाडीचे दीपक चव्हाण यांच्या पराभवासाठी प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. महायुतीचे अजित पवार पक्षाचे उमेदवार सचिन कांबळे पाटील यांच्या मागे आपली ताकद लावली आणि दीपक चव्हाण यांना पराभव घडवून आणला. अर्थात दीपक चव्हाण हे ramraje nimbalkar यांचे समर्थक होते म्हणूनच त्यांच्या पराभवासाठी रणजितसिंह नाईकांनी प्रयत्न केल्याचं सांगितलं जातंय. तर अशा पद्धतीनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपल्या लोकसभेतल्या पराभवाचा बदला घेतला असं म्हटलं जातं. यानंतरचं महत्त्वाचं नाव येतं ते kolhapur जिल्ह्यातले भारतीय जनता पक्षाचे हेवीवेट नेते dhananjay mahadik यांचं. kolhapur च्या राजकारणामध्ये महाडिक विरुद्ध पाटील घराण्यामध्ये मोठा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे यंदाही kolhapur दक्षिण या विधानसभा मतदारसंघामध्ये congress चे ruturaj patil विरुद्ध भाजपचे amal mahadik असा सामना पाहायला मिळाला. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सतेज उर्फ बंटी पाटील विरुद्ध मुन्ना उर्फ dhananjay mahadik असाच सामना होता अशा चर्चा आहेत. आणि यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बंटी पाटील यांचे पुतणे ruturaj patil यांचा पराभव करण्यात amal महाडिकांना यश आलं आणि हे सगळं घडून आणलं ते dhananjay mahadik यांनी. ruturaj patil यांच्या पराभवामुळे बंटी पाटील यांचं kolhapur congress मध्ये असणारं वर्चस्व संपुष्टात आलं आहे का अशा देखील चर्चा आता जोरदार रंगतायत आणि त्यासाठी धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांनीच प्रयत्न केल्याचं सांगितलं जात आहे.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये kolhapur मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराजांना विजयी करण्यासाठी सतेज उर्फ बंटी पाटलांनी मोठी ताकद लावली आणि त्यामुळेच महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचा पराभव करण्यात आला. तोच लोकसभेतला बदला घेण्यासाठी dhananjay mahadik यांनी बंटी पाटील यांचे पुतणे ruturaj patil यांच्यासह mahavikas aghadiच्या उमेदवारांना पराभूत करण्यात यश मिळवलं आणि लोकसभेतल्या आपल्या पराभवाचा बदला घेतला आणि kolhapurच्या राजकारणात आपला दबदबा निर्माण करण्यासाठी पुन्हा एकदा सुरुवात केली. तर मंडळी, हे असे काही नेते आहेत ज्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचा बदला घेतला असं म्हटलं जातं. तुम्हाला काय वाटतं? kolhapurमधून ruturaj patil, माढ्यातून ramraje nimbalkar, अमरावतीमधून yashomati thakur आणि बच्चू कडू या नेत्यांचं राजकारण यापुढे बंदिस्त करण्यात महायुतीचे नेते यश मिळवतील का? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.